नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडींवर. ठाण्यातील विविध नागरिक समस्यांवरून महाविकास आघाडी आक्रमक झाली असून ठाणे महापालिका प्रशासनाविरोधात मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चात शिवसेना आणि मनसे एकत्र आल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. ठाणेकरांना वाहतूक कोंडी, अनधिकृत बांधकामे, अपूर्ण प्रकल्प आणि प्रशासकीय उदासीनतेचा सामना करावा लागत आहे, असा आरोप मनसे नेते अविनाश जाधव आणि शिवसेना नेते राजन विचारे यांनी केला आहे. हा मोर्चा गडकरी रंगायतनपासून ते ठाणे महापालिका मुख्यालयापर्यंत काढण्यात येणार आहे. आर आर पाटील यांच्या मुलाला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये लवकरच महत्त्वाची जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. शरद पवार यांच्याकडून लवकरच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये संघटनात्मक बदल करून भाकरी फिरवली जाण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी पक्षाच्या युवक प्रदेशाच्या अध्यक्षपदी रोहित आबा पाटील यांची नियुक्ती केली जाऊ शकते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांच्या बैठक सत्रांना आजपासून सुरुवात होणार आहे. अमरावतीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत भाजपची पश्चिम विदर्भासाठीची आढावा बैठक होणार आहे. तर मनसे अध्यक्ष राज ठाकरेही शिवतीर्थावर मनसे पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेणार आहेत. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना सुरू केलेली मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा योजना सुद्धा बंद करण्यात आल्याचं सांगण्यात येतंय. एकाच शैक्षणिक वर्षात राबविण्यात आलेली ही योजना नोव्हेंबर उजाडला तरी राबवण्यात आलेली नाही. त्यामुळे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना सुरू करण्यात आलेल्या आनंदाच्या शिधा या योजनेनंतर शिक्षण विभागातील माझी शाळा सुंदर शाळा ही योजना सध्या बंद करण्यात आल्याची माहिती आहे. कुख्यात गुंड निलेश घायवळ प्रकरणी भाजपचे मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावर थेट आरोप करणाऱ्या माजी आमदार रवींद्र धंगेकरांना त्यांच्या पक्षाचे नेते आणि उपमुख्यमंत्र्यांनी सल्ला दिला आहे. महायुतीत दंगा नको असा सल्ला एकनाथ शिंदेंनी धंगेकरांना दिलाय. त्याचवेळी पुण्यातील गुंडांना पाठीशी घातलं जाणार नाही असं आश्वासनही एकनाथ शिंदे यांनी दिलं आहे. अपक्ष आमदार शिवाजी पाटील यांना हनी ट्रॅपच्या माध्यमातून अडकवण्याचा प्रयत्न करणाऱ्या बहीण भावास अटक करण्यात आली आहे. ठाणे पोलिसांनी कोल्हापुरातील चंदगडमध्ये जाऊन ही अटक केली आहे. हनी ट्रॅप प्रकरणी आमदार शिवाजी पाटील यांनी ठाण्यातील चितळसर मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली होती. आर्थिक कमाईच्या हेतूने हा हनी ट्रॅपचा प्रयत्न करण्यात आला आहे का याचा तपास आता पोलीस करत आहेत. कल्याण पश्चिमेतील डीमार्टमध्ये काल रात्री मराठी हिंदी भाषेवरून मोठा वाद झाला. डीमार्टमध्ये सामान खरेदी करण्यासाठी आलेल्या एका महिलेने काउंटरवरील कर्मचाऱ्याशी वाद घातला. माझ्याशी मराठीत नाही हिंदीत बोला अशी मागणी त्या महिलेने केली. तुम्ही मराठी लोक कचरा आहात, आमच्या जीवावर जगता, आम्ही आहोत म्हणून महाराष्ट्र टिकला आहे असं बोलत त्या महिलेने आकाव तांडव केले. वाढत्या विरोधासमोर ती महिला झुकली आणि तिने आपण वापरलेल्या शब्दांबद्दल अखेर माफी मागितली.
बीड पोलिसांनी आणखीन एका टोळीवर मकोका अंतर्गत कारवाई केली असून गेल्या नऊ महिन्यातील ही सहावी कारवाई आहे. जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न अबाधित राखण्याच्या दृष्टीने पोलीस अधीक्षक नवनीत कनवात यांनी आतापर्यंत पाच टोळ्यांवर मकोका अंतर्गत कारवाई केली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील पिंपळखुटी येथे एका सहा वर्षीय मुलाचा शासकीय रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने खळबळ उडाली आहे. सर्दी खोकल्याचं औषध घेतल्यानंतर मुलाची तब्येत बिघडली असा गंभीर आरोप मुलाच्या कुटुंबियांनी केला आहे. या घटनेनंतर अन्न व औषध प्रशासनाने तातडीने कारवाई करत खासगी आणि सरकारी रुग्णालयांमधील संबंधित कफ सिरपचे नमुने जप्त केले आहेत. रविवारी गतविजेत्या ऑस्ट्रेलियाने इतिहास घडवला. ऑस्ट्रेलियाने TeamIndia विरुद्ध तीनशे एकतीस धावांचा यशस्वी पाठलाग करत श्रीलंकेचा तीनशे दोन रन्स चेज करण्याचा वर्ल्ड रेकॉर्ड ब्रेक केला. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.